राज्यातील शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज, आनंदाची बातमी, दिलासादायक बातमी, खुशखबर. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा धोरणाविषयी सुद्धा ताजी बातमी आलेली आहे, ते बातमीसुद्धा आपल्या फायद्याची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा. मित्रांनो, कांद्याच्या बातमीच्या अगोदर आनंदाची बातमी अजून एक तुमच्यासाठी अशी आहे की पी एम किसानसाठी तूर्त फार्मर I डीची सक्ती नाही. पंतप्रधान किम किसान सन्मान निधी पी एम किसान योजनेसाठी तूर्त शेतकरी ओळख क्रमांक सक्तीचा नसेल, अशी माहिती सूत्रांनी दिली दिली. तसेच पी एम किसानचा विसावा हप्ता शनिवारी तारीख दोन देशातील पात्र नऊ पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. राज्यातील अंदाजे बारा लाखाहून अधिक शेतकऱ्यांना हा हप्ता मिळण्याचा अंदाज आहे. हा हप्ता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या तिमाहीचा असेल, असे सूत्राकडून मिळालेल्या माहितीने आपल्याला सांगत आहे. मित्रांनो, आता कांद्याच्या धोरणाबाबत ताजी बातमी. ऐतिहासिक कांदा धोरण निश्चित करू, पटेल यांचे मत. मित्रांनो, ही बातमी समजून घ्या. पुढे कांद्याचे बाजारभावसुद्धा सांगणारे व्हिडिओ पूर्ण बघा. कांद्याचे प्रश्न सोडवण्यासाठी भविष्यातसुद्धा दीर्घकालीन धोरणाची आवश्यकता असून कांदा उत्पादन, विपणन, निर्यात, आकडेवारी, साठवणुकीच्या पद्धती, मित्रांनो, सातत्यपूर्ण निर्यात, इलेक्ट्रिकल का इलेक्ट्रॉनिक कांदा बाजाराचा पर्याय, कांदा उत्पादन खर्च अशा उपसमित्या गठीत करून ऐतिहासिक कांदा धोरण निश्चित करू, असा विश्वास राज्य कृषी मूल्य आयोगाचे आणि कांदा धोरण समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी व्यक्त केला. मित्रांनो, कांदा पिकाचे धोरण आणि उपाययोजना ठरवण्यासंदर्भात गठीत केलेल्या समितीची दुसरी बैठक पुण्यातील कृषी पणन मंडळात सोमवारी तारीख अठ्ठावीस पार पडली. या महत्त्वपूर्ण बैठकीसाठी केंद्रीय कांदा लसूण संशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर विजय महाजन, कांदा निर्यातदार दानिश शहा, शेतीमाल अभ्यासक दीपक चव्हाण, कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम, कृषी विश्लेषक श्रीकांत कोळेकर, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सुद्धा काही महत्त्वाचे व्यक्ती या कांदा धोरणाच्या बैठकीमध्ये उपस्थित होते. विशेष करून कांद्याच्या पिकाचे धोरण उपाययोजना ठरवण्यासंदर्भात गठीत केलेल्या समितीची बैठक आहे. मित्रांनो, यामध्ये सभापती दिलीप माने आणि इतर समिती सदस्य, शासकीय अधिकारी आणि शेतकरी प्रतिनिधी देखील उपस्थित होते. श्री पटेल म्हणाले, कांदा दरवर्षी सरकार ग्राहक किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रडवतो. अनेकदा चुकीच्या आकडेवारीमुळे देखील कांदा धोरण चुकले असून त्यामुळे सरकार, ग्राहक तसेच कांदा उत्पादकाचे नुकसान झाले आहे. कांद्याचा नेमका उत्पादन खर्च किती आहे याबाबत महात्मा फुले कृषी विद्या विद्यापीठामध्ये स्वतंत्र बैठक होईल. पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या निर्देशाने सर्व कांदा उत्पादक मतदारसंघातील आमदाराची स्वतंत्र बैठक बैठक देखील लवकर पुण्यात आयोजित केली जाणार आहे. श्री पटेल यांनी निर्यातीचे धोरण कसे असावे याबाबत सुद्धा दानिश शाह यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती काम करेल असे सांगितले. कांदा साठवणुकीचे विविध पर्याय याबाबतच्या स्वतंत्र उपसमितीत ए सी आर प्रोजेक्ट कन्सल्टंटचे हर्षल सुरंगे आणि राष्ट्रीय कांदा व लसूण संशोधक केंद्राचे शास्त्रज्ञ यांचा समावेश असेल. कांद्याचे धोरण निश्चित करण्यासाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांचा सहभाग यावरही स्वतंत्र उपसमिती, इलेक्ट्रॉनिक बाजार आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा कांदा धोरणातील भूमिका या विषयावरही उपसमितीचे निर्देश दिले आहे. कांदा धोरण समितीची तिसरी बैठक गुरुवारी तारीख सात राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्रामध्ये होणार आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर आर बी हिले यांनी सादरीकरण केले आहे. मित्रांनो, आता वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पहिली बाजार समिती कोल्हापूर सत्तावीसशे शहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा अठराशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आठ हजार दोनशे एकोणनव्वद क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा अठराशेचा भाव या ठिकाणी सध्या सुरू आहे. सातारा येथे दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्या त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा सात हजार नऊशे तेहतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर धाराशिव लाल कांदा बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा अठराशे रुपयाचा भाव या ठिकाणी सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो हिंगणा लाल कांदा एक क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीनशे दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर सांगली भ फळे भाजीपाला लोकल कांदा चौदाशे एक्क्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वडगाव पेठ येथे दोनशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा एकोणावीसशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा चौदा हजार चारशे क्विंटल आवक होऊन एकोणावीसशे एक्कावन्न जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.